गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
सगळ्यात आधी श्रीमई रेडी झालेली आहे, मस्त साडी नेसली आहे, वा वा. दुपारच्या नैवेद्याची तयारी चालू आहे. इकडे इथे भाज्या शिजून झाल्यात, आता फक्त पोळ्या राहिल्या, तेवढ्या पोळ्या झाल्या की झाल्या. प्रभात मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. उठलो तर आम्ही सकाळ सकाळी लवकर आटपून आले खाली आणि मस्त गरमागरम चहा घेतला आहे. तर मुलींमध्ये आता शरू उठले, रात्री डेकोरेशन वगैरे करून सगळं आवरून झोपलोच लवकर, परंतु रात्री शरूला पुन्हा ताप आला, तिची तब्येत खराब झाली आहे, त्यामुळं तिला झोप नाही आहे. आणि आत्ता इथं खाली येऊन पुन्हा हॉलमध्ये बाबाजवळ येऊन इथे पडली आहे ती, त्यामुळं आता तिला जरा आवरायला किंवा तिला काहीतरी खायला प्यायला करून घालतो, औषध देतोच, नाही लवकर बरं वाटलं तर. आणि त्यानंतर ना मग बाप्पाच्या आगमनाची सारी तयारी करायची. शिमू उठल्यावरती, आजी उठल्यावरती मग ते पण रेडी होतील आणि मग आम्ही सगळे पटकन छान रेडी होऊन बाप्पाच्या आगमनाची तयारी करू, गणपती बाप्पाला बसवू. बाकी प्रसादाला मोदक वगैरे बनवायचे, ती पण सगळी लगबग करायची आहे, आता तयारीला लागायचं आहे सकाळच्या. त्यामुळं म्हटलं आधी पटकन चहा पिऊया, थोडासा चहा पिते आणि मग कामाला लागते. त्याचबरोबर सुरुवात करते आजच्या व्लॉगला. सगळ्यात आधी श्रीमई रेडी झालेली आहे, मस्त साडी नेसली आहे, वा वा, हो की नाही, एकदम मस्त रेडी झाली आहे.
हा. बघ एरोप्लेन.
कसं वाटतंय तुला साडी नेसून?
छान.
छान वाटते का?
मामा, मला पाहायचं आता.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया.
मोया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोया. मंगलमूर्ती मोया. या मंगलमूर्ती मोया.
गणपती बाप्पा वाजवा, चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोया. मंगलमूर्ती मोया.
ठेवू का इथं? हं?
ठेवा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
नाही मला ते मला आता वाजवू वाजवू आता वाजवू आता मी.
हम्म, आरतीच्या वेळेला.
काय चाललंय? सारे या सारे या गजाननाला आरवूया.
गजानना आरोया आरोग्य सारे
नाम प्रभूचे गाऊ.
मंगल
का नाही सांगत?
हा नाही झाला, हा गेल्या वर्षीचा आहे आता, हा या वर्षीचा हाच आहे.
मोरया मंगलमूर्ती मोरया सारे या सारे या गजानना आरोया आरा सारे या गजानना आरोया आरोग्य सारे या गणपती बाप्पा मो मंगलमूर्ती खायला लागलाय खायला.
हे दुर्वा. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित फरा तुझ गौरी गंगा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुमझुमती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाचा वाटा सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे
सोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रनाथा वाटा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सूर्यनंदना.
जय देव.
हं, तू घे आरती. तसं नाही.
असं असं हम्म.
हं.
डोळ्यांना लावायचं, मग केसांना लावायचं.
आता मोदक खाऊ शकता का?
आपल्या दीदीला द्यायचे.
मला मोदक खायचे.
दीदी झोपली होती.
मोदक.
मोदक मिळणार ना गणपती बाप्पा तुम्हाला?
नाही, मला दे.
तुम्ही गणपती बाप्पा आहे घरातले.
मला हे खायचंय.
होय ना, तुम्हालाच देणार ते.
मला खायचंय.
नैवेद्य दाखवते डॅडींना आधी.
घेऊन जायचं.
इथे दाखवू का तिथेच दाखवू?
किती दाखवा.
मला मोदक.
देवबाप्पाला दाखवू दे पहिल्यांदा. ओके, पाय पडा देवबाबाच्या. हां, विचार बरं देवबाप्पाला, मी मोदक खाऊ?
मी मोदक खाऊ?
होय.
ओके,
ओके.
thank you.
त्या मोदकासाठी एवढं वर आलंय बघ.
फक्त मोदकासाठी आले तो सीमा. कसं झालं मोदक? तर आता आमचं पूजन झाले, बाप्पा विराजमान झालेले आहेत येथे. मोदकाचा नैवेद्य करून झाला आणि आता फक्त दुपारच्या जेवणाची वगैरे तयारी राहिलेली आहे. अर्धा स्वयंपाक झाला, अर्धा बाकी आहे. आधी स्थापना करून घेतली आम्ही बाप्पाची, आता पटकन जाते आणि बाकीच्या स्वयंपाकाला लागते, म्हणजे सगळ्यांची जेवणं वगैरे आटोपतील. दुपारच्या नैवेद्याची तयारी चालू आहे. इकडे इथे भाज्या शिजून झाल्यात, आता फक्त पोळ्या राहिल्या, तेवढ्या पोळ्या झाल्या की झालं. पटकन नैवेद्य दाखवायचं मग. आज घाई झाली फार, सकाळी तरी खूप लवकर उठले, कोणतरी आलं. ठीक आहे, दाखवून नैवेद्य.
A few moments later.
तर दुपारी आम्ही इतकं जेवण केलं की आता आम्हाला असं वाटलं की जाऊन थोडंसं सायकलिंग करून येऊ किंवा चालून येऊया. तर मुली आता छान टी व्ही पाहत बसल्यात आजीपाशी. आम्ही छान सायकलिंग करायला आलेलो आहोत आणि इकडे खूप सारे फार्म हाऊस आहेत. तर इकडे सायकलचा रूट असल्यामुळे सायकलिंग करायला खूप छान वाटतं. मस्त मंजूळ वारं सुटलंय, गरमी खूप आहे, त्यामुळे आता सायकलिंग करतो आणि मग घरी जातो. तर हा छान टाइम आता काढलेला आहे स्वतःसाठी. तर इकडे तुम्हाला दिसते सगळीकडे गाया कुरणामध्ये चरताना सोडले, म्हणजे दिसते आपल्याला. हे सारे फार्म हाऊस आहे तिथे, हे गुरं चरताना दिसतात, कधी कधी शेती करतात वेगवेगळ्या ठिकाणी. आता सध्या पाण्यानेच भरलेलं आहे सगळं हे. तिथलं गवत वाढलं की हे कट करून घेऊन जातात आणि रोल करून ठेवून देतात प्लास्टिकमध्ये पॅक करून वाळवून ते गवत, म्हणजे की थंडीमध्ये बर्फ पडतो किंवा खूप थंडी असते तेव्हा या गुरांना आतमध्ये ते खायला घालता येतं. तेव्हा हे सगळे गुरं आतमध्ये शेडमध्ये असतात.
तर तुम्हाला आता हे दिसत असेल काळे बॉक्सेस ठेवलेले, तर हे सगळं जे कुरण आहे हे कुरण कट केलं जातं. आता उन्हाळ्यामध्ये खूप सारं गवत वाढलं जातं, नंतर न कट करून याला वाळून अशा प्रकारे प्लास्टिकमध्ये रोल करून ठेवलं जातं, जेणेकरून थंडीच्या दिवसांमध्ये किंवा बर्फ पडतो त्यावेळेस गुरांना खायला घालता येईल. म्हणून यामध्ये सगळा गुरांचा चारा आहे आणि अशा प्रकारे पॅक करून ठेवला जातो आणि हा खूप महिने राहतो, टिकतो. त्यामुळे प्रत्येक वर्षीचं काम आहे हे संपूर्ण कुरण आहे हे कट केलं जातं मशीनने, त्यानंतर न रोल करून अशा प्रकारे हे सगळं बांधून ठेवलं जातं. तर आमची संध्याकाळची पण आरती झालेली आहे. अशा प्रकारे आम्ही डेकोरेट केलेलं आहे. तर खूप साधं सिंपल असं डेकोरेशन आहे, कारण की यावेळेस येतानाच मी हा मागचा मंडप घेऊन आले होते. पुण्यामध्ये इतके सारे मंडपची व्हरायटी होती, खूप सुंदर सुंदर डेकोरेशन होतं, परंतु आपल्याला वजनाचं लिमिटेशन असतं, त्यामुळं जास्त गोष्टी घेऊन यायचं म्हटलं तरी घेऊन येता येत नाही आपल्याला. तर यावर्षी बाप्पा पण भारतामधून घेऊन आलो, बाप्पांची मूर्ती. आणि घरातून निघतानाच बाप्पाला म्हटलं होतं की बाप्पा सुखरूप आम्हाला घेऊन जा, आता आम्ही सगळ्या लेडीज लेडीज चाललेलो आहोत, लहान लेकरं आहेत सोबत, तर बाप्पा आम्हालाही सुखरूप घेऊन आले, कुठलाही त्रास न होता. आणि ते पण छान प्रकारे आपल्या घरी आलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. काल आम्ही हे अशा प्रकारे मस्त डेकोरेशन केलं, लाइटिंग केली, परंतु काल रात्री शरूला ताप आला होता. दिवसभर ती थोडीशी अजूनही अंग गरम आहे, त्यामुळे सकाळच्या आरतीच्या वेळेला ती हजर नव्हती, परंतु आता छान रेडी होऊन आली आहे. मग तिने आरती केली मस्त प्रकारे. तर हा होता गणेश उत्सवातील पहिल्या दिवसाचा व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आम्ही तर खूप खुश आहोत आणि मस्त सकाळी उकडीचे मोदक आणि इतकी घाई गडबड चालू होती माझी की आज आमच्याकडे पाच भाज्यांचा नैवेद्य असतो बाप्पाला, मोदकासोबतच पाच भाज्या, वेगवेगळ्या पोळी आणि मग ते उकडीचे मोदक करायचे. त्यामुळं सकाळी लवकर उठून सुरुवात केली होती सगळ्या कामांना. आणि प्रत्येकाच्या घरात आज बाप्पा विराजमान झाले, त्यामुळे प्रत्येकाच्या घरीच हीच लगबग चालू असणार आहे. त्यामुळं जेवढं शक्य होतं तेवढाच आम्ही ब्लॉग बनवला, बाकीचा नाही जास्त घेतलेला. तर आमच्याकडे पाच दिवसाचे गणपती बाप्पा असतात, त्यामुळे पाच दिवस खूप धमाल असते. मी तुम्हाला एकदा संपूर्ण हे आपलं डेकोरेशन दाखवते आणि आजचा हा ब्लॉग येथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असेच अजून छान छान ब्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब केला नसेल अद्याप तर प्लीज सबस्क्राईब करा. तुला काय बोलायचं आहे?
आणि इंडियामध्ये असतं अजून ते खूप धमाल केली असती गणपतीमध्ये.
हां
मोठे मोठे गणपती बाहेर नाही.
हो पाहिले. आणि श्रीमू तर सकाळपासून बोलत होते की आपण मोठी मूर्ती आणूया, मोठी मूर्ती आणूया. म्हटलं की हो, पुन्हा कधीतरी आपण काही वर्षानंतर ना मोठी मूर्ती घेऊन येऊया, हो की नाही. तर शेवटी त्याला बोलूया गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.